कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नियमित अपडेटसाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा.
खुशखबर आहे, ही स्पर्धा युट्यूबच्या माध्यमातून चालू झालेली आहे आणि आपण केबलवर सुद्धा 115 चॅनलवर ही स्पर्धा आपण घर बसल्या पाहू शकताय.
धन्यवाद. तर जय भवानी वाशी माझ्या गावचा संघ, अभिमान आहे. उत्तम पाटील रायगड जिल्ह्याच्या कबड्डी संघामध्ये ज्याने प्रतिनिधित्व केलं आहे. निलेश पाटील रायगड जिल्ह्याच्या कबड्डी संघामध्ये ज्याने प्रतिनिधित्व केलेलं आहे. असे जय भवानी संघाचे धनाजी यांचा हा संघ सुंदर पाहूया टक्कर देणार आहे जय भाऊ तो जय हनुमान पांडापूर संघासाठी.
तर ग्राउंड नंबर 1 वर नवतरुण कारावीच्या प्रांगणात चढाई करतोय पोयनाड संघाचा एक जबरदस्त खेळाडू नवी पिरुपी वादल मैदानात. सन्माननीय सखाराम भोपी यांना विनंती करतोय पण व्यासपीठावर विराजमान व्हायचा आहे.
महेश मोकर राष्ट्रीय खेळाडू, रायगड जिल्ह्याच्या कबड्डी संघांना प्रतिनिधित्व केलेलं आहे. महाराष्ट्र पोलीस संघाकडनं प्रतिनिधित्व करतोय असा महेश मोकल चढाई घेऊन गेलाय. पाहूया बलदंड शरीराचा, मजबूत बांध्याचा आणि पहिल्याच चढाईमध्ये बोनस मिळवतोय. पाहूया बोनस गुणांची, तर त्याला प्रत्युत्तर करतोय तो पोयनाड संघाचा हा चढाई बहादर. अनेक दिग्गज खेळाडू, जुने जाणते खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत.
सन्माननीय नयन म्हात्रे सर, माजी सदस्य ग्रुप ग्रामपंचायत कासू यांनी व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे. पुढील सन्मान होईल संजय तांडेल पेनासे अनिल जाधव यांना विनंती करतो आपण सन्मान करायचा आहे. तसेच भाऊ पाटील यांचा सुद्धा सन्मान मी विनंती करतो बबन पाटील आपण करायचा आहे. संजय तांडेल पेनासे या त्यांचा सन्मान करतील. ताबडतोब सन्मान करून घ्या कारण स्पर्धेला सुरुवात झालेली आहे.
अरुण क्रीडा मंडळाची ही भव्य कबड्डी स्पर्धा, या कबड्डी स्पर्धेवरती नियंत्रण अर्थात या स्पर्धेला सहकार्य करतायत ते म्हणजे सचिन भोईर. सचिन भोईर आपल्याला सुद्धा धन्यवाद आहेत. सचिन भोईर या स्पर्धेसाठी उत्तम अशी कामगिरी करतायत. संघ देण्याचं जे काम आहे, महत्वाचं जे काम असतं संघ लावण्याचं किंवा इतर व्यवस्था जी आहे व्यासपीठाची ते पाहतायत. तर सचिन भोईर आपल्याला सुद्धा धन्यवाद आहे.
सन्माननीय नितीन भगवान पाटील यांना सुद्धा विनंती करतो आपण व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे. सन्मान करायचा आहे संजयजी तांडेल यांचा. अनिल तांडेल यांना, अनिल जाधव साहेबांना विनंती करतो आपण सन्मान करायचा आहे संजय तांडेल यांचा. तसेच भाऊ पाटील यांचा सन्मान बबन पाटील सर करतील. सन्मान थांबवू नका, चला लवकर करा कारण कुठेतरी स्पर्धा आपल्याला धावतं समालोचन करायचं आहे.
संत तुकाराम जैन संघाचे आणि कबड्डीवरती अतिशय प्रेम आणि आम्हा लोकांवरती जे अफाट प्रेम असणारे भाऊ पाटील, भाऊ पाटील दुसरे भाऊ पाटील का भाऊ पाटील यांचा या ठिकाणी सन्मान.
महेश मोकल यांचा मारू रोखला. काही क्षेत्ररक्षण पोयनाड संघ छान.
या ठिकाणी भाऊ पाटील दुसरे आहेत, त्यांचा बबन पाटील यांच्या शुभ हस्ते सन्मान केला जातो. धन्यवाद.
संजयजी तांडेल यांचा सन्मान होतोय, स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. धन्यवाद. सर महेश मोकल या वादळाला थांबवलं गेलंय.
म्हणूनच होते की कुठल्याही प्रतिस्पर्ध्याला कमी समजू नये. तर त्याचं या ठिकाणी ज्वलंत उदाहरण पाहायला मिळालं. महेश मोकल सारख्या उत्कृष्ट चढाई बाजदाराला चारी मुंड्या चित केलं. या ठिकाणी महादेव मोकल कारावी संघाचे जुने जात्या, वा वा शबास, जबरदस्त.
मी विनंती करतो, आयोजकांची सूचना आहे, कोणी टाकीवर चढू नये, कोणी समोरची बनवलेलं आहे त्याच्यावर बसू नये, विनंती आहे आयोजकांची.
तर महादेव मोकल एक कारावी संघाचे जुने जाणते खेळाडू, रायगड पोलीस संघाचे खेळाडू, महाराष्ट्र पोलीस संघाचे खेळाडू आणि ज्यांना महाराष्ट्राची अनेक मैदानं गाजवली असे महादेव मोकल या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सामना त्यांच्या संघाचा चालू आहे. सामना संपल्यानंतर आपण व्यासपीठावरती या महादेवजी.
नागेश गावण चढाईसाठी ग्राउंड नंबर 2 वर पाहायला मिळेल. ग्राउंड नंबर 1 साठी पहिला पुकार म्हसोबा शहापूर विरुद्ध ग्रामस्थ बोरी. तर ग्राउंड नंबर 2 वर झुंजार कणे विरुद्ध यंगस्टार कुर्डूस. चारी संघांना पहिला पुकार.
या ठिकाणी नयन म्हात्रे उपस्थित झालेले आहेत, ग्रामपंचायत सदस्य पाटणी. या ठिकाणी नयन म्हात्रे आपण उपस्थित झालेले आहे आपलं या ठिकाणी.
ज्या संघांना या स्पर्धेत सहभागी व्हायचं असेल आपली नावं ताबडतोब जमा करा.
त्याचप्रमाणे
शेवटची 15 मिनिटं.
राष्ट्रीय खेळाडू हिरामण समजिसकर आमचे मित्र या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. हिरामणजी समजिसकर आपलं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. महाराष्ट्र बँकेकडनं खेळणारे गजानन समजिसकर यांचे छोटे बंधू, रायगड जिल्ह्याचे कर्णधार, ज्यांना कर्णधार पदाची धुरा सांभाळलेली आहे आणि अनेक मैदानं गाजवली असे प्रतिज्ञा बांधणचे जुने जाणते खेळाडू हिरामणजी समजिसकर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, व्यासपीठावरती विराजमान झाले. हिरामणजी समजिसकर आपलं संघटन समितीच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे नरेश मामा आमचे मामा, या खरोखर आनंद होतोय आपल्याला सर्वांना पाहून. ही स्पर्धा अतिशय सुंदर जुन्या खेळाडूंना एकत्र आणण्याची रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे उपाध्यक्ष नरेश मामा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा विनंती आहे पण व्यासपीठावरती विराजमान व्हावं.
बापू भवन यांचे जिवलग मित्र या ठिकाणी नरेश मामा उपस्थित झालेले आहेत. आपलं सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. इकडे गुणफलक आहे जय भवानी हॅलो हॅलो ह्या ग्रुप ग्रामपंचायतीचे माजी सदस्य नयन म्हात्रे आपण उपस्थित आहात. आपला या ठिकाणी सन्मान गजाननजी बोरकर यांच्या शुभ हस्ते केला जातोय. आणा आणा लवकर.
पण सर, कारावी संघ आणि पोयनाड संघ असा खेळतोय की जसं की नवयुवक मैदानात उतरलेले आहेत. काय वेग आहे, वाऱ्यासारखे वेगवान. तुफानातील दिवे आम्ही, तुफानातील दिवे, ऊन वारा पाऊस आम्हाला नाही शिवे, आम्ही तुफानातील दिवे पाहायला मिळतील मैदानावर.
क्या बात है. अतिशय सुंदर असं सूत्रसंचालन अर्थात समालोचन या ठिकाणी रुपेश डाके यांच्या वाणीतनं अतिशय नरेशजी यांचा सन्मान या ठिकाणी केला जातोय. ग्रामपंचायत सदस्य आहेत त्यामुळे त्यांचा या ठिकाणी गजाननजी. यानंतर कैलास पाटील गेले का? हिरामनजी समजिसकर यांना सन्मानित केलं जातोय. चंद्रकांत बोरकर आपल्याला विनंती आहे. एक राष्ट्रीय खेळाडू, सुंदर सुंदर, क्या बात है रुपेश देखो,
मध्यरेषा भेदणार तोपर्यंत महेश मोकल या वादलाला दोन वेळा थांबवले.
दोन वेळा.
काय म्हणावं या केलेला ला जवाब केली मैदानावर पाहायला मिळते आहे.
तर कबड्डी रसिको, महाराष्ट्राची ज्यांना मैदानं अनेक गाजवली असे राष्ट्रीय खेळाडू आणि केवळ आणि केवळ खेळाच्या बळावरती ज्यांना बँकेमध्ये नोकरी मिळाली, पहा असा हा कबड्डी खेळ ज्यांना अनेक खेळाडूंना अन्न दिलं, अन्नाला लावलं, असे माझे मित्र हिरामनजी समजिसकर. शिक्षण कमी जरी असलं तरी उच्च पदाची नोकरी मिळाली. कशामुळं? तर का केवळ आणि केवळ रुपयाची कबड्डीमुळं. आणि हे त्याचं ज्वलंत उदाहरण आहे ते म्हणजे आमचे मित्र हिरामनजी समजिसकर. महाराष्ट्र राज्याच्या कबड्डी संघामध्ये ज्यांना प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि रायगड जिल्ह्याचे कॅप्टन, रायगड जिल्हा संघाचे संघनायक होते. अनेक वर्ष त्यांनी रायगड जिल्ह्याच्या कबड्डी संघामध्ये गुरुजींच्या खांद्याला खांदा लावून, गुरुजी म्हणजे आपले पहिले छत्रपती पुरस्कार विजेते विजयजी म्हात्रे यांच्या हाताला हात धरून कबड्डी खेळले असे संजय समजिसकर, हिरामनजी समजिसकर यांचा या ठिकाणी मंडळानं सन्मान केला. धन्यवाद चंद्रकांत बोरकर आणि धन्यवाद अरुण पाटणी संघ.
ग्रामस्थ मेढेकर, मलेघर, गावदेवी मुंढाणी, तसेच आमटेम संघ, मुरुड, बलवली, भैरवनाथ पेझारी, चरी आणि धेरण संघाचे प्रतिनिधी असेल तर व्यासपीठाकडे चला. हनुमान बोरवे आणि पिंपलपाडा आपण सुद्धा चला.
तर एका गणपतीच्या शुभ हस्ते एक गजाननाचा सन्मान या ठिकाणी आपण करतोय. गजाननजी मोकल यांचा सन्मान करतोय ते गजानन बोरकर यांच्या शुभ हस्ते. दोन्ही दिग्गज खेळाडू,
कारावी संघाचा ढाण्यावा गजानन बोरकर सरांना विनंती करते, आपण सन्मान करायचा आहे सन्माननीय गजाननजी मोकल साहेबांचा.
पहिले राष्ट्रीय खेळाडू रायगड जिल्ह्याचे कुमार गटातले.
हा सन्मान होतोय तुमचा, हा सन्मान होतोय तुमच्या कर्तृत्वाचा आणि हा सन्मान होतोय तुमच्या नेतृत्वाचा. स्वीकार व्हावा हीच विनंती.
खऱ्या अर्थानं रायगड जिल्ह्याची कबड्डी वाढवण्याचं ज्यांनी काम केलं, आपला देह चंदनासारखा झिजवला आणि ह्या वयात सुद्धा कबड्डीसाठी स्वतः आवर्जून उपस्थित आहेत. माझ्या लाडक्या कबड्डीवर प्रेम करणारे आमचे गजाननजी मोकल या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. धन्यवाद.
तर पोयनाड संघाचा 9 नंबरची जर्सी परिधान केलेला अभिनय चौरकर चढाईसाठी निघालाय. 9 तरुण कारावीच्या प्रांगणात. कारावी संघात पाहायला मिळेल विपुल मोकल, महेश मोकल, संतोष पाटील, नागेश पाटील, सुरेश पाटील, राकेश मोकल, चंद्रहास मोकल, सॉरी चंद्रहास नाईक, विनायक पाटील, पद्माकर पाटील, प्रकाश मोकल, रवींद्र पाटील आणि अनिल मोकल.
आता मात्र पुन्हा एकदा चंद्रकांत बोरकर यांना विनंती आहे की रायगड जिल्ह्याची कबड्डी वाढवण्यामध्ये आणखीन एक हात आहे, ते म्हणजे आमचे सहकारी मित्र शरदजी कदम. शरद कदम हे नाव कबड्डीमध्ये फार मोठं आहे. विशेषतः पूर्व विभागामध्ये कर्जत तालुक्यामध्ये खालापूर तालुक्याची कबड्डी जी वाढवली, कर्जतची कबड्डी जी वाढवली ती म्हणजे शरद कदम यांनी. आणि शरद कदम यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. आणखीन एक रत्न आमचं कबड्डीतलं या ठिकाणी व्यासपीठावरती विराजमान होतोय, ते म्हणजे नितीन समदिसकर. तर या ठिकाणी सन्मान केला जातोय. सन्मानाचा पटापट आणा मित्रांनो. शरद कदम यांना मायेची शाल. विशेषतः रायगड जिल्हा व्हॉलीबॉल संघाचे सुद्धा ते पदाधिकारी आहेत, खो खोचे पण पदाधिकारी आहेत अनेक. वा वा क्या बात आहे.
पंढरपूर संघाचा दहशत दरारा कायम, काही क्षेत्ररक्षण घडवलंय मैदानावर.
पाटील ज्याने रायगड जिल्ह्याच्या कबड्डी संघाचं नेतृत्व केलेलं असा उत्तम पाटील जय भवानी वाशी संघाचा, त्याची पकड या ठिकाणी केले ती म्हणजे पांडापूरच्या पकड बहादराने. सुंदर.
मित्रांनो, व्यासपीठाच्या उजव्या बाजूच्या गॅलरीमध्ये उजव्या बाजूला जे बॅरिकेड्स आहेत तिथे माता भगिनींसाठी आपण व्यवस्था केलेली आहे. तर कृपया त्या ठिकाणी जरा साईडला व्हा, माता भगिनींना या कबड्डीचा आनंद घेता येईल, सहकार्य करा. धन्यवाद.
ग्राउंड नंबर 1 वर दुसरा पुकार, झुंजार कणे विरुद्ध यंगस्टार कुरडूस ग्राउंड नंबर 1 वर. मसोबा शहापूर विरुद्ध ग्रामस्थ बोरी हा सामना ग्राउंड नंबर 2 वर दुसरा पुकार जयत आहेत राहायचा आहे.
या ठिकाणी रमेश म्हात्रे सरांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सदस्य आहेत रमेश म्हात्रे, त्यांचा या ठिकाणी सन्मान करण्याची विनंती आहे. पुन्हा एकदा शांताराम बोरकर यांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते रमेश म्हात्रे यांना सन्मानित करावं.
खरोखर रायगडचे वाघ मैदानात पाहत असताना सर आनंदाला उधाण राहिले नाहीये. खरोखर अशी वाटते की नवयुवकांची पिढी मैदानात आपल्याला पाहायला मिळते. काय खेळ असेल त्या कालचा साहेब, आणि खरोखर आता सुद्धा नवयुवकांना लाजवेल अशा सामना हे खेळाडू खेळत असताना मैदानावर पाहायला मिळतोय. तर रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं अरुण पाटणी आयोजित ही जिल्हास्तरीय भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा 40 वर्षावरील कबड्डी स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते.
तर मगाशीच आपण म्हटलं होतं कारावी आणि पोयनाडचा सामना जो आहे तो एकतर्फी होईल असं काही लोकांना वाटलं असेल. मी मगाशीच म्हटलं होतं की प्रतिस्पर्ध्याला कमी समजू नका. पोयनाडचा संघ कशा प्रकारची झुंज देतोय खरोखरच कौतुक आहे त्यांचं. 5-7 असा गुणफलक आहे, सुंदर असा सामना. तर या ठिकाणी आणखीन एक असं व्यक्तिमत्व आहे, अष्टपैलू व्यक्तिमत्व असणारे, कुस्ती असो, व्हॉलीबॉल असो किंवा कबड्डी असो, अनेक संस्थांमध्ये अनेक पदावरती काम करणारे या ठिकाणी हिरामन भोईर हे उपस्थित आहेत. विशेषतः कबड्डीला प्रसिद्धी देण्याचं काम जे करतायत ते म्हणजे हिरामन भोईर. या ठिकाणी त्यांचा या ठिकाणी सन्मान करण्याची विनंती करतो पुन्हा एकदा शांतराम बोरकर यांना की आपल्या
आयोजकांची विनंती आहे कोणी बॅरिकेड्सवर बाहेर निघू नका. विनंती आहे सर्व रसिक मायबाप प्रेक्षकांना.
या या
सन्माननीय चंद्रकांतजी भगत यांच्या शुभ हस्ते सन्मान केला जातोय.
चंद्रकांत
भगत
भगत यांच्या शुभ हस्ते हिरामन भोईर यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय.
सुपर टॅकलची नामी संधी महेश मोकल या वादलाला थांबवलं तर टाळ्यांचा गजर होईल पोयनाड संघासाठी. मात्र चपल चाणाक्ष आणि चतुर महेश मोकल मैदानात पाहायला मिळतो.
सुंदर. या ठिकाणी पुरुषांच्या खांद्याला खांद्याला 50% आरक्षण, पण या ठिकाणी मात्र रायगड जिल्ह्याच्या कबड्डीमध्ये आमची एकच रागीण आहे, प्रत्येक मैदानावरती उपस्थित असते. पुरुषांच्या पेक्षाही जास्त पॉवर असणारी, पुरुषांपेक्षा जास्त काम करणारी, पुरुष खेळाडूंपेक्षा जास्त मैदानावर उभी राहणारी आमची रणरागिणी या ठिकाणी उपस्थित आहे. ती म्हणजे राष्ट्रीय खेळाडू मृणाली पाटील मोकल. मृणाली, आपल्याला विनंती आहे. तर
तर 3 नंबरची जर्सी परिधान केलेला कुलदीप पाटील या खेळाडूचा वारू आता मात्र रोखला गेलाय नवतरुण कारावी संघाकडून. सन्माननीय देवेंद्र कृष्णा पाटील व्यासपीठावर विराजमान आहेत. मी विनंती करतोय आपण त्यांचा सन्मान करणार आहात.
राधिका पाटील यांना
सखारामजी बोपे आपण सुद्धा व्यासपीठावर विराजमान व्हायचे. धन्यवाद.
राधिका पाटील एक कबड्डीतील खेळाडू आहेत, तर राधिका पाटील आपल्याला सुलोचना पाटील ह्या दोन खेळाडूंचा, मृणाली पाटील आणि राधिका पाटील यांचा आपण सन्मान करायचा आहे. दोघींनी या.
तर सन्मान होतोय एक जबरदस्त रणरागिणी वाघिणी यांचा सन्मान होतोय, स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. मृणाली मोकल मॅडम राष्ट्रीय खेळाडू यांचा सन्मान केला जातोय. मायेची उपासनी शाल आणि प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. धन्यवाद हा सत्कार स्वीकारल्याबद्दल. तर पुढील सन्मान राधिका मॅडम यांचा होणार आहे, स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. राधिका मॅडम यांचा सुद्धा सन्मान करतील सुलोचना मॅडम यांना विनंती करते आपण त्यांचा सन्मान करणार आहात. ग्राउंड नंबर 1 वर 5 नंबरची जर्सी परिधान केलेला अर्थातच पोयनाड संघाचा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय आणि या बादलाला पुन्हा एकदा थांबवलं गेलं. एक अफलातून खेळाडू म्हणावा लागेल पोयनाड संघाचा.
तर या ठिकाणी आणखीन एक सन्मान होतोय. मूर्ती लहान पण कीर्ती महान. अनेक मैदानात चतुरस्त्र चढायांच्या बळावरती गाजवली आणि हँडटच करणारा, हाताने खेळाडू मारणारा एक धुरंधर असा चढाई बहादर ज्याची ख्याती होती, असा मूर्ती लहान पण कीर्ती महान. अनेक मैदानं गाजवले, अनेक मैदानाचा हिरो ठरला, उत्कृष्ट खेळाडूचा बहुमान मिळवला, असा एक जुना जाणता खेळाडू रायगड पोलीस संघाकडनं ज्यानं खेळला.
कृष्णा पाटील आपल्याला विनंती आहे की आपल्या ह्या खेळाडूचा एक खेळाडूच्या हस्ते कृष्णा पाटील यांनी सुद्धा अनेक मैदानं गाजवलेली आहेत. तर नितीन समजेसकर यांचा या ठिकाणी सन्मान करण्याची विनंती आहे. त्या ठिकाणी तुमचे मित्र संजय मोकल हे नितीन समजेसकर आपल्याकडे जुन्या खेळाची खेळी आठवत आहेत की खरोखरच मला जर खरी साथ दिली असेल कोणी तर ती माझ्या नितीननं. आणि असा हा लकी पॉइंटर नितीन समजेसकर याचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. त्याला सुद्धा मायेची शाल दिली जातोय, श्रीफळ, मांगल्याचं प्रतीक आणि सुगंध पुष्प देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान, या स्पर्धेचं स्मृतिचिन्ह देऊन या स्पर्धेसाठी आपण आलो होतो. ही स्मृती, ही आठवण ठेवण्यासाठी एक वेगळ्या प्रकारचं पदनृत्य ज्याच्याकडे होतं असा नितीन समजीसकर, हिरामण समजीसकर यांचा तो रिलेटिव्ह आहे, त्यांच्याकडनं त्यांना धडे घेतलेले आहेत. तर त्यांच्यासारखं पदनृत्य संजय मोकल सांगतात की मला तरी कुठं रायगड जिल्ह्यात पाहायला मिळालं नव्हतं. असे मूर्ती लहान पण कीर्ती महान. तर छोटे बंधू त्यांचे गजानन समजीसकर, हिरामण समजीसकर आणि नितीन समजीसकर असे बंधू, त्यांना तीनही बंधू रायगड जिल्ह्याच्या कबड्डी संघातनं खेळले. आणि नितीन तर कुमार गटाचा राष्ट्रीय खेळाडू आहे, बरोबर ना? कुमार गटाचा राष्ट्रीय खेळाडू, ज्यांना कुमार गटापासून ज्याला बालकडू मिळाला गजानन समजीसकर आणि हिरामण समजीसकरांकडनं.
प्रवीण भाऊजी पाटील यांचा सन्मान करतील. मी विनंती करतोय चंद्रकांतजी बोरकर आपण प्रवीण भाऊजी पाटील यांचा सन्मान करणार आहात. धन्यवाद.
मित्रांनो, कबड्डीला चार चांद लगावण्यासाठी, ही कबड्डी सुंदर करण्यासाठी आमचे मित्र आहेत रुपेशजी डाके, उत्कृष्ट समालोचक. मी मात्र नाममात्र खेळाडूंचा परिचय, जुने खेळाडू आहेत म्हणून या ठिकाणी आवर्जून आलोय आणि जुन्या खेळाडूंचा गौरव करण्याची किंवा त्यांचा सन्मान करण्याची या ठिकाणी संधी मिळतोय, त्यांचं नामोल्लेख करण्याची संधी मिळतोय, हे माझं परमभाग्य आहे असं मी समजतोय. धन्यवाद.
पुढील सन्मान चंद्रकांतजी भगत यांचा होईल. मी विनंती करतोय नामदेवजी पाटील साहेबांना आपल्या शुभास्ते आपण चंद्रकांतजी भगत यांचा सन्मान करणार आहात. सन्माननीय चंद्रकांतजी बोरकर विनंती करतो आपण संकेत पाटील कॉलवर आहेत, आपल्याशी काही हितगुज करायचे. धन्यवाद.
रायगड जिल्ह्याचे अनेक नामवंत खेळाडू आज या ठिकाणी गोपीनाथ पाटील दादांची आठवण होते. ते काशी या ठिकाणी गेलेले असल्या कारणानं त्यांना फोन केला होता, पण ते तीर्थक्षेत्री काशी या ठिकाणी आहेत आणि त्या ठिकाणावरून सुद्धा ते म्हटले की मी त्या स्पर्धेला नसलो तरी माझ्या शुभेच्छा आहेत, त्यांना सांगा. तर गजाननजी बोरकर, गोपीनाथ पाटील साहेबांनी आपल्या संघासाठी शुभेच्छा पाठवलेल्या आहेत. तुमचा नंबर नव्हता त्यांच्याकडे, पण माझ्या फोनवरती त्यांनी सध्या काशीला ते आहेत, तीर्थक्षेत्री गेलेले आहेत. आपल्या रायगड जिल्ह्याचे राष्ट्रीय खेळाडू गोपीनाथ पाटील झुंजार कणे संघाचे खेळाडू आहेत ते, आणि गतवर्षीच राज्याचा उत्कृष्ट जुना खेळाडू म्हणून ज्यांचा गौरव केला होता असे गोपीनाथ पाटील यांनी या स्पर्धेला शुभेच्छा दिलेल्या आहेत. धन्यवाद.
पोयनाड संघाशी माघार घेऊन जमणार नाही. आपल्यामध्ये ती धमक आहे, आपल्यामध्ये ती सकारात्मक ऊर्जा आहे. आपण संतोष पाटील या बादलाला थांबवू शकताय आणि क्षेत्ररक्षण होईल असं चित्र दिसतोय. आणि झालं, झालं आणि झालं. ही कबड्डीचा चमत्कार आहे मित्रांनो.
हो, किती अंदाज आहे का? याचं कारण आहे ते अनेक स्पर्धा खेळवत आहेत, अनेक स्पर्धांना समालोचन करतायत आणि अंदाज घेत आहे. या ठिकाणी प्रो कबड्डी सीझन 1 आणि 2 साठी ज्यांना पंच म्हणून काम पाहिलेलं आहे असे रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे श्री सुहास पाटील पंच प्रमुख म्हणून अनेक स्पर्धांना जे उपस्थित असतात आणि सुहास पाटील मूर्ती लहान पण कीर्ती पहाट असे हे एक व्यक्तिमत्व सुहास पाटील हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
पुढील सन्मान किसन पाटील साहेबांचा करतील. अर्थात चंद्रकांतजी बोरकर साहेबांना विनंती करतोय, आपण किसन पाटील यांचा सन्मान करणार आहोत. काही क्षेत्ररक्षण झालं खरोखर विपुल मोकल असेल, महेश मोकल आणि या सर्व खेळाडूंनी मात्र कुलदीप याचं क्षेत्ररक्षण केलेलं आहे. आणि आता मात्र चढाईसाठी महेश मोकल एक शांत संयमी पवित्रा घेऊन चढाईसाठी निघाला मैदानात. ग्राउंड नंबर 2 वर पांडापूर संघ अस्तित्वाची लढाई आपल्याला करायची आहे. 22-6, 6-22 ही आघाडी आपल्याला मोडत काढायची. काय पदल
कृष्णाजी यांना सन्मान या ठिकाणी केला जातोय. बोरकर यांच्या हस्ते त्यांना मायेची शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा या ठिकाणी यथोच्च सन्मान केला जातो. धन्यवाद.
अभिनय चवरकर चढाई करतोय ग्राउंड नंबर 1 वर सर.
अभिनय चवरकर यांनी सुद्धा अनेक मैदानं गाजवलेली आहेत ना. आता मात्र इथे सुंदर पकड पाहायला मिळाली ते म्हणजे एक दिग्गज खेळाडू ज्यांना अनेक स्पर्धा गाजवलेल्या आहेत.
अनेक मान्यवरांचा सन्मान, अनेक मान्यवरांचा ह्या स्पर्धेला सदिच्छा भेट आणि यथोच्च सन्मान त्यांचा या ठिकाणी केला जातोय, तो या ठिकाणी पाहायला मिळतोय. सुंदर उत्तम उत्तम यांची उत्कृष्ट अशी चढाई. अनेक मैदाना मूर्ती लहान पण कीर्तिमान दैदिप्यमान खेळी करणारा उत्तम पाटील.
पुढील सन्मान लक्ष्मणजी गावड साहेब, आपला सन्मान आपण स्वीकारायचा. मी विनंती करतो चंद्रकांतजी भगत साहेबांना, आपण सन्मान करणार आहात अर्थातच लक्ष्मण गावड सरांचं. चला ग्राउंड नंबर 1 वर शेवटचा आणि फायनल कॉल, झुंजार कणे विरुद्ध यंगस्टार कुर्डूस. ग्राउंड नंबर 1 वर विना विलंब चला, आपल्याला फायनल कॉल.